हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलोय. मित्रांनो, महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण जाहिरात वाचून दाखवतो, पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023 आणि या ठिकाणी जागा दिलेल्या आहे. कोकण या ठिकाणी 47 जागा आहे, पुणे 82 जागा आहे, नाशिक 49 जागा आहे, छत्रपती संभाजीनगर 88 जागा आहे, अमरावती 35 जागा आहे, नागपूर 23 जागा आहे. मित्रांनो, तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी जागा पुरवठा निरीक्षक गट क यांच्या जागा आहे. वेतन पहा, वेतन 29,200 ते 92,300 पर्यंत आहे. या ठिकाणी वेतन दिलेलं आहे 29,200 तर 92,300, अधिक महागाई भत्ता व इतर नियमाप्रमाणे देय इतर भत्ते, याच्यामध्ये पण भत्ते आहे मित्रांनो. आणि दुसरं पद पहा, उच्च स्तर लिपिक गट क यांना पेमेंट आहे 25,500 तर 81,100. तर विभाग कार्यालय, वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांचे कार्यालय, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई या ठिकाणी भरती आहे मित्रांनो. तर ज्यांना हा फॉर्म भरायचा आहे ते फॉर्म भरू शकता. आणि या ठिकाणी दिव्यांग आरक्षण दिलेलं आहे आणि शैक्षणिक पात्रता दिली या ठिकाणी. ते शैक्षणिक पात्रता भारतीय नागरिकत्व असावा. वयोमर्यादा 1 डिसेंबर 2023 पर्यंत आहे. तर प्रवर्ग आणि कमाल वयोमर्यादा पहा, या ठिकाणी आराखीव 38 वर्षापर्यंत आहे, मागासवर्गीय अनाथ 43 वर्षापर्यंत आहे वयोमर्यादा या ठिकाणी दिली आहे. आणि प्रावीण्यातून खेळाडू, जे प्रावीण्य खेळाडू असेल त्यांना 43 वर्षापर्यंत सूट आहे आणि जे माजी सैनिक आहे त्यांना 38 आणि 3 वर्ष सूट आहे आणि 43 वर्ष 3 वर्ष सूट आहे. आणि दिव्यांग असन त्यांना 45 पर्यंत, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालिक उमेदवार, अनाथ यांच्यासाठी 45 पर्यंत वयोमर्यादित सूट आहे. 45, 45, 45. आणि जे अपंग आहे त्यांना 55 पर्यंत सूट आहे आणि जे अनाथ आहे त्यांना 43 पर्यंत सूट आहे. मित्रांनो, ते फॉर्म भरू शकता, खूप चांगली संधी आहे तुमच्यासाठी. आणि या ठिकाणी पहा, शैक्षणिक पात्रता दिली आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता, परंतु पुरवठा निरीक्षक पदासाठी अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान विषयामध्ये पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना परीक्षेत समान गुण असल्यास प्राधान्य देण्यात येईल. उमेदवार प्रस्तुत परीक्षेकरिता अर्हता प्राप्त ठरल्यास परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अर्ज करण्याची दिनांक: प्रस्तुत परीक्षेकरिता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा विविध शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणे अनिवार्य आहे. या ठिकाणी दिलं आहे मित्रांनो, परीक्षेच्या परीक्षा स्वरूप मराठीमध्ये 12वी, इंग्रजी 12वी, सामान्य पदवी, भौतिक चाचणी व अंकगणित पदवी, माध्यम मराठी व इंग्रजी. प्रश्नसंख्या 25 25 आहे. एक गुण 200, कालावधी 2 तास आहे. या ठिकाणी दिलं अर्ज कसा करायचा आहे. परीक्षेकरिता अर्ज करण्याची पद्धत उमेदवारांनी या ठिकाणी वेबसाईट दिली, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. नोंदणी व अर्ज भरण्याची प्रक्रिया उमेदवारांनी स्वतःचे स्वतःच करणे आवश्यक आहे. आवश्यक असल्यास खाते अद्ययावत करणे, परीक्षा शुल्कचा भरणा विविध पद्धतीने करणे, परीक्षा केंद्र निवड करणे, अर्ज नोंदणी बाबत सूचना सोबतच्या परिशिष्ट 6 येथे देण्यात आले आहेत. या ठिकाणी परीक्षा शुल्क दिली आहे. राखीव 1000 रुपये, मागासवर्गीय, आ दु घ, दिव्यांग, अनाथ यांना 900 रुपये आहे आणि माजी सैनिकांना फी नाही आहे मित्रांनो. तर अर्ज सादर करण्याचा कालावधी या ठिकाणी दिला आहे.
ऑनलाईन अर्ज करण्याची परीक्षा शुल्कसहित सादर करण्याचे कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. 13 डिसेंबर रोजी सकाळपासून तर 31 डिसेंबर 2023 रोजी 23:59 पर्यंत तुम्ही हा अर्ज भरू शकता. आणि प्रवेशपत्र ऑनलाईन काढून घेणे, परीक्षा दिनांकाच्या 7 दिवस अगोदर काढून घेणे. तर खूप चांगली संधी आहे मित्रांनो, संधीचा फायदा घ्या. ज्यांना गव्हर्नमेंटमध्ये शासकीय नोकरीमध्ये काम करायचं आहे तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे. ज्यांना फॉर्म भरायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिली आहे, ते लिंकला क्लिक करून तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि तुम्ही आपली नोकरी पक्की करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या भरतीचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शालोम, शांती, सलाम, बाय बाय.